MaharashtraLokNews channel.
श्रीकृष्ण मित्र मंडळ विकास नगर किवळे यांची श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने तिसऱ्या क्रमांकासाठी निवड केली. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. पुणे जिल्हा पिंपरी चिंचवड विकासनगर किवळे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने आयोजित केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धेत पिंपरी चिंचवड विभागात ब प्रभागात श्रीकृष्ण मित्र मंडळ विकासनगर किवळे नवसाचा गणपती यांची तिसऱ्या क्रमांकासाठी निवड केली. ह्या पारितोषिक निमित्त श्रीकृष्ण मित्र मंडळ यांचा उत्साह वाढवला, त्याबद्दल परीक्षक मंडळाचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद श्रीकृष्ण मंडळाच्या सदस्यांनी व्यक्त केले. संस्थापक माननीय तुषार तरस, माननीय संदीप सरोदे, माननीय रोहन साबळे व उपाध्यक्ष माननीय रोहित चोरगे, उपाध्यक्ष माननीय प्रसाद साबळे, खजिनदार माननीय मंगेश तरस यांनी आभार व्यक्त केले. ह्या पारितोषिकसाठी सर्व सदस्य उपस्थित होते. याचा सर्व विकासनगर किवळेमधील रहिवाशांना व नागरिकांना अभिमान व आदर वाटत आहे.